मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
पोपटराव जेजुरकर यांची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक दहा मधील विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पोपटराव जेजुरकर यांच्या घड्याळ या निशाणीवर मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा, असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. पोपटराव जेजुरकर यांनी प्रभाग क्रमांक दहा पिंजून काढला आहे. प्रभाग क्रमांक दहाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी मी उमेदवारी करीत असल्याचे पोपटराव जेजुरकर यांनी सांगितले आहे.
छान प्रतिसाद आहे आणि नागरिकांचा एवढा उत्साह पाहून असं वाटतंय का आता मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण नागरिकांनीच मनावर घेतलेलं आहे. कारण हे जे इलेक्शन आहे ही आता नागरिकांची निवडणूक झालेली, ही माझी निवडणूक राहिलेली नाही. कारण इतकं मनावर घेतलं आहे आणि मी भारावून गेलो अशा गोष्टीमुळं का मी आयुष्यात पहिल्यांदाच इलेक्शनला उभं राहिलो, परंतु असा प्रतिसाद मला मी किती माझ्या मित्रांचे किती प्रचार केले होते त्या पिरियडला मी पाहायचो, पण तरी पण असा काही प्रतिसाद कधी मला कोणाचा दिसला नव्हता, तेवढा प्रतिसाद मला दिसू राहिला. याच्यावर मी नागरिकांचे धन्यवाद मानतो आणि सगळ्यांना विनंती करतो की पंधरा तारखेला असाच विश्वास राहू द्या आणि पंधरा तारखेला मला निवडून द्या भरघोस मतांनी, हेच विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जेजुरकर नाना तुम आगे
निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये आपण निवडून आल्यानंतर नेमके कोणते विकास मुद्द्यांवर आपण भर देणार आहात?
मी पहिला प्रश्न तर मी सांगितलं की मी हंडा मोर्चा काढला होता. तो हंडा मोर्चामध्ये जेव्हा हंडा मोर्चा काढल्यानंतर त्यानंतर त्या हंडा मोर्चा काढल्यानंतर थोड्या दिवस शांतता पाणी आलं, त्यानंतर परत पाण्याचा प्रॉब्लेम चालू झाला.
दोन मिनिटं ना.
पाण्याचा पहिले प्रश्न सॉल्व्ह करेन, कारण माझ्या माता भगिनींना जो पा पाण्याचा प्रश्नाचा त्रास होतो, ज्या पाण्यामुळे त्रास होतो, पाणीच भेटत नाही, तर तो प्रश्न पहिले मी सॉल्व्ह करेन. त्याच्यानंतर मी अशोकनगरला जी वाहतुकीची कोंडी होते आणि तो भाजी भाजी मार्केटपाशी का जे अर्धा अर्धा एक एक तास माणूस अटकून राहतो त्या ट्रॉफिकमध्ये, तर त्याच्यासाठी मी पहिले तिथं एक उड्डाणपूल बनवीन. त्या उड्डाणपुलामुळं का जेणेकरून अशोकनगरची ट्रॉफिक जी आहे ती कमी होऊन जाईल आणि वरच्यावरतून श्रमिकनगर साईडला जाणारे किंवा इकडं आपल्या जाधव संकुला येणारे हे जे वाहनं आहे हे वरतून उड्डाणपुलावून जातील, म्हणजे जेणेकरून तिथला ट्रॉफिकचा प्रश्न सुटून जाईल. आणि राहिला रस्त्यांचा विषय, तर आता तुम्ही पाहता इथंच बघा किती क कसा रस्ता आहे बनलेला आहे.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं
हां, तर इथली इथं जेव्हा मी प्रचार करत होतो तेव्हा नागरिक मला सांगत होते का बाई इथं प्रचार तुम्ही साहेब तुम्ही आले, परंतु तुम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आमच्या रस्त्याचं काम करा, कारण आम्हाला याच्यातून पावसाळ्यामध्ये इतका त्रास होतो का काही लिमिट नाही त्याला.
दोन मिनिटं थांब.
तर मी पहिले त्या रस्त्याचं बी काम आल्या आल्या चालू करीन.
प्रचार करत असताना काही नागरिकांनी आपल्याला दहशतमुक्त प्रभाग करण्याचं सुद्धा सांगितलं होतं.
हो, त्यांनी सांगितलं का हा प्रभाग आपला फार दहशत निर्माण झाली या प्रभागामध्ये. तर आता पोलिसांनी जे कायद्याचा बालेकिल्ला केला आपला, तर नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, तर त्याच्यामुळं दहशत कमी झाली. ही दहशत अशीच राहिली पाहिजे, याच्यासाठी परत गुंड प्रवृत्तीचे लोक निवडून यायलाच नाही पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. ते म्हणतात का तुमच्यासारखे साधे सरळ धार्मिक माणसं निवडून आले पाहिजे, जेणेकरून इथली दहशत कमी होऊन जाईल आणि ही कायम जसं आता आलबेल वातावरण आहे तसं वातावरण राहील.
सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहे, तुमच्या प्रचारासाठी समीर भुजबळ असतील, छगन भुजबळ असतील, प्रचारासाठी कधी येणार आहे?
हां हा येणार आहेत ना आज समीर भाऊ येणार आहे, साहेब पण येणार आहे आणि परत न नरहरी झिरवळ, परत खोसकर तात्या, हे सगळे जे आहेत आमच्या राष्ट्रवादीचे मोठमोठे नेते ते सगळे प्रचारासाठी येणार आहे. आज आज त्यांनी ऑफिसच्या उद्घाटनाला पण येणार आहे आणि परत शनिवारच्या दिवशी मोठी सभा ठेवली आपण, त्या सभेला बी सर्व नेते मंडळी हजर राहणार आहेत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.